आणि आजच्या या मैदानाचं वैशिष्ट्य, या मैदानात एकही अपघात झाला नाही, विना अपघाती झालेलं या ठिकाणी सुंदर असं पारदर्शक मैदान. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं श्री सिद्धनाथ केसरी आणि या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान मौजे वडगाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेले बैलगाडी मालक श्री सिद्धनाथ केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय बाळोबा प्रसन्न बबन सेठ यमगन मासुणे आणि प्रकाश सुळे झरे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय बाळूमामा प्रसन्न बबन सेठ यमगर मासुर्णे, प्रकाश सेठ सुळे झरे यांचा बाजी पळाला आणि त्याच्यासोबत बंडा नाना वाडे, सोमनाथ जगदाय पेडगाव आणि अमोल पैलवान वाडेकरांचा शंकर पळाला. शंकर आणि बाजी आजच्या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
सिद्धनाथ केसरी मौजे वडगाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब पुसे सावळी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब पुसेसावळी, संतोष सेठ कदम पुसेसावळी यांचा दुसरा किंग सूर्या पळाला आणि त्याच्यासोबत अमित सेठ पिसाळ करवडीकरांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला. सूर्या आणि वजीर आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
वडगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगरखुरी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विजय मधने फलटण बनगरखोरी या नावावरती नशीब आजमावलं. नंदराज सेठ मुंगाजी ओवले आणि आसिफभाई मुलानी वडगाव यांचा बलमा आणि त्याच्यासोबत पळाला साई सागर नाना खुडे बारामती यांचा पक्षा. पक्षा आणि बलमा आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी केले अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न शिळगबाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
घरचा साज पाला रेवण सिद्ध प्रसन्न सेळक भावकरांच्या नावावरती. उत्तम सेठ गवळी, प्रकाश सेठ गवळी दहिवली बदलापूर, किरण आप्पा कालगाव आणि आबा शिंदे शाळगावकरांचा घरचा साज पळाला. सप्तहिंद केसरी भारत आणि रैना. सुंदर अशी गाडी भारत आणि रैनाची आजच्या या वडगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली दुर्योधन ड्रायव्हर शिवथरकरांनी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं वडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी आणि जयराम नागमल वडगाव यांचा सोन्या पाळला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कर्जत कोठिंबे आणि अमर फाळके सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पुष्पा आणि सोन्या आजच्या या वडगावकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सिद्धनाथ केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले अख्खू ड्रायव्हर आपसिंगकरांनी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं वड वडगाव जयराम स्वामीकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश बोर्डे कुंडल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली गणेश बोडरे कुंडलकरांचा बादशाह आणि त्याच्यासोबत शारदाताई पाटील पुणे, अनुजा नितीन संगपाळ मुरुम यांचा या ठिकाणी लक्षा पाहिला. लक्षा आणि बादशाह आजच्या मैदानातील वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी श्री सिद्धनाथ केसरी एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस किताबाची मानकरी केली कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप हिवरखेड पूर्णा बुलढाणा, अनिल कदम वियापूर, सोमा ड्रायव्हर तरडप आणि आसिफ मुलानी वडगाव यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दत्तू पाटील झरे, परशा ग्रुप झरेकरांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि बाब्या आजच्या या वडगाव जयराम स्वामी आयोजित भव्य आणि दिव्य सिद्धनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठल ड्रायव्हर बूतकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस.